सर्वांना नमस्कार, Fakt shiksan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परख हे राष्ट्रीय सर्वेक्षण होत आहे. या सर्वेक्षणामध्ये वर्ग तिसरी, सहावी आणि नववीचा समावेश आहे. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता तिसरी Marathi विषयाचे या परख सर्वेक्षणामध्ये अध्ययन निष्पत्तीवर आधारित नेमके कसे प्रश्न विचारले जाऊ शकतात हे आपण बघणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt shiksan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया आपण. बघा मित्रांनो, या सर्वेक्षणामध्ये कशा प्रकारचे प्रश्न असू शकतात. पहिला प्रश्न, चित्राचे निरीक्षण करा व प्रश्न एक ते पाच ची उत्तरे द्या. चित्राचे निरीक्षण करून एक ते पाच प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. बघा, चित्रात दिसणारे मुले का नाचत असावीत? चित्र कोणतं आहे तर कविता आहे मित्रांनो. ही कविता प्रत्यक्षात वर्ग तिसरीची कविता आहे. पडघमवरती टिपरी पडली, तडम तड तड तडम, या कवितेवर आधारित हे प्रश्न विचारलेले आहे. आणि चित्रात दिसणारे मुले का नाचत असावी? शाळा सुरू होणार आहे म्हणून, पाऊस आला आहे म्हणून, शाळेला सुट्टी आहे म्हणून, की पाऊस पडायचा बंद झाला म्हणून. चार पर्याय दिलेले आहे. याच स्वरूपाचे प्रश्न असणार, चार पर्याय असणार आणि याचा उत्तराचा जो पर्याय आहे तो पर्याय आपल्याला ओ एम आर सीटवर प्रत्यक्षात याचे उत्तर लिहायचे. सगळ्या वर्गांना ओ एम आर सीट असणार आहे. तर याचा उत्तराचा पर्याय ब आहे मित्रांनो, पाऊस आला आहे म्हणून. त्यानंतर म्हातारी हरभरे कोठे भरडत आहे? बघा, इथं दुसऱ्या कडव्यामध्ये म्हातारी हरभरे भरडते ढगात गड गड गडम या पद्धतीने इथं वर्णन आलेलं आहे. तर म्हातारी हरभरे कोठे भरडत आहे तर घरात, गिरणीत, ढगात आणि अंगणात. आणि अर्थात उत्तराचा पर्याय जो आहे क, अंगणात. चित्रात मुलांबरोबर कोणता प्राणी नाचताना दिसत आहे? तर कोणता प्राणी आहे? आपण चित्र बघितल्यावर लक्षात येतं की कुत्रा प्राणी आहे आणि कुत्रा हा पर्याय इथं अ आहे म्हणून अ उत्तर बरोबर आहे. चित्रातील वातावरण बघ हे कोणत्या ऋतूतील असावे असे तुला वाटते? आता हा प्रश्न म्हणजे इथं पर्याय दिलेले आहे शिर शिशिर, हेमंत, ग्रीष्म, वर्षा. तर उत्तराचा पर्याय आहे ड, वर्षा. थेंबासोबत वीज कशी कोसळत आहे? तर थेंबासोबत याचा उत्तराचा जो पर्याय आलेला आहे तो आहे कडम कडकड कडम. आणि इथं वर्णन देखील आलेलं आहे कवितेमध्ये तशा प्रकारचं, थेंबासोबत वीज कोसळ कोसळे कडम कडकड कडम दुसऱ्या याच्यामध्ये आहे. ओके, पुढे जाऊ मित्रांनो. खालील दिलेली गोष्ट वाच आणि त्यावर आधारित प्रश्न आहे, ते प्रश्न लिहायचे. शाळा सुटायला अजून थोडा अवधी होता, सगळे खेळत होते. एक मुलगा ज्याचे नाव राजू होते तोही खेळायला गेला, परंतु त्याच्यासोबत कोणी खेळले नाही. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ थांबवा आणि हा पूर्ण पॅराग्राफ वाचून घ्या, आपला व्हिडिओ मोठा होईल आपण वाचत बसलो तो. आणि यावर आधारित प्रश्न आहे, सहा नंबरचा, मुले कोणासोबत खेळत नव्हती? बाहुली, राजू, आई आणि चुन चुनमुन. तर मुले कोणासोबत खेळत नव्हती? ब राजूसोबत. सातवा प्रश्न आहे, मुले घरी कधी गेली? जेव्हा त्याच्या आईने बोलावले तेव्हा, शाळेची घंटा वाजल्यावर, त्यांचा खेळ संपल्यावर, त्यांच्या मित्रांनी येण्यास सांगितल्यावर. त्याचा उत्तराचा पर्याय आहे ब शाळेची घंटा वाजल्यावर. पुढे जाऊ मित्रांनो, रिकाम्या जागा भरण्यासाठी योग्य पर्याय लिही. राजूची समस्या ऐकून आईने त्याला शिक्षा केली, आईने सल्ला दिला, आईने त्याच्यावर प्रेम केले, आईने त्याचे कौतुक केले. तर काय केलं आईना? तर आईनं त्याला सल्ला दिला. त्यानंतर राजूचे मित्र त्याच्या हाताला धरून का घेऊन गेले? त्याच्यासोबत खेळण्यासाठी, त्याला शाळेतून दूर पाठवण्यासाठी, त्याने अभ्यास करण्यासाठी, त्याला शिक्षकाकडे नेण्यासाठी. उत्तराचा पर्याय त्याच्यासोबत खेळण्यासाठी. आणि दहावा प्रश्न आहे, म्हणजे या उतार्यावरला पाचवा प्रश्न गोष्टीवरला, त्या दिवशी त्याला खूप आनंद झाला. आनंद या शब्दाला इथं अंडरलाईन केलेली, वरील वाक्यातील अधोरेखित शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पर्यायातून निवडा. आनंदाच्या विरुद्ध काय? दुःख. म्हणून उत्तराचा पर्याय आपला दुःख, तो आपण ओ एम आर सीटमध्ये ड नंबरचं उत्तर आपण तिथं नोंदवणार. खालील गोष्ट वाच, यावर आधारित आपल्याला काही प्रश्नांची उत्तरे लिहायची. तहानलेली चिमणी. एक चिमणी खूप तहानलेली होती. तिने भिंतीजवळ एक नळ पाहिला. ती नळाजवळ गेली, परंतु त्याला पाणी नव्हते. चिमणीने पाण्याचा शोध सुरू केला, पण पाणी कुठे मिळाले नाही. ती थकली म्हणून झाडाच्या फांदीवर बसली. इतक्यात तिने एका मुलीला हातात पाण्याने भरलेले भांडे धरलेले पाहिले. तिने झाडाखाली ठेवलेल्या वाटीत पाणी ओतले. चिमणी पटकन उडाली आणि पाणी आणि पाणी प्यायली. या पद्धतीनं हा उतारा आहे. आणि यावर आधारित पहिला प्रश्न म्हणजे अकरा नंबरचा प्रश्न आहे, ही गोष्ट कोणाबद्दल आहे? मुलगी, कावळा, चिमणी आणि खार. तर उत्तराचा पर्याय मित्रांनो चिमणीबद्दल आहे. क. पाण्याचा शोध घेतल्यानंतर थकलेली चिमणी कुठे बसली होती? तर आपण आत्ताच वाचलं, झाडाच्या फांदीवर बसलेली होती. ड उत्तराचा पर्याय. चिमणी कशाचा शोध घेत होती? अन्नाचा, पाण्याचा, एका मुलीचा की एका कपाचा? तर ब उत्तराचा पर्याय, मुलगी पाण्याचा शोध घेत होती. चिमणीने भिंतीजवळ सॉरी चिमणी पाण्याचा शोध घेत होती. चिमणीने भिंतीजवळ काय पाहिले? तर काय पाहिलं चिमणीनं भिंतीजवळ? एक झाड पाहिलं, नळ पाहिलं, भांडे पाहिले की वाटी पाहिली? तर ब नळ पाहिला चिमणीने. आणि मुलीने डॅश डॅश खाली ठेवलेल्या वाटीत पाणी ओतले. कशा खाली? झाडाखाली. पुढे जाऊया. इथं डिसेंबर दोन हजार चोवीसचं दिनदर्शिका दिलेली, पेज दिलेला आहे, त्यावर आधारित काही प्रश्न विचारलेले आहेत मित्रांनो. डिसेंबर चोवीसमध्ये किती सोमवार आहेत? किती सोमवार आहेत ते बघायचे आपल्याला. एक, दोन, तीन, चार, पाच. उत्तराच्या पर्यायात पाच आपलं कल आहे, म्हणून इथं उत्तराचा पर्याय आपला कोणता येईल? क. पुढे जाऊया. सहा डिसेंबर रोजी काय आहे? काय आहे सहा डिसेंबरला? ख्रिसमस नाताळ आहे का? नाही, तो तर पंचवीस डिसेंबरला आहे. गोवा मुक्ती दिन आहे का? नाही आहे, गोवा मुक्ती दिन देखील नाही आहे. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन आहे का ते शोधायचं आहे आपल्याला, आणि राष्ट्रीय ग्राहक हक्क दिन आहे का ते शोधायचं आहे आपल्याला. तर खरा उत्तराचा पर्याय कोणता आहे आपला? हे बघा इथं सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन, म्हणजे उत्तराचा पर्याय कोणता आहे आपला? क आहे. पुढे जाऊया. अठरा नंबरचा प्रश्न दिला, डिसेंबर चोवीस मध्ये शेवटचा शुक्रवार कोणत्या तारखेला आहे? बघा आता शेवटचा वार नाही हा, इथं बऱ्याच विद्यार्थ्यांचा हा गोंधळ होतो. डिसेंबर चोवीस रोजी ते शेवटचा शुक्रवार म्हटले पण ते शुक्रवार विसरून जातात आणि शेवटचा वार. तर आपल्याला काय पाहिजे इथं? आपल्याला पाहिजे शेवटचा शुक्रवार, आणि शेवटचा शुक्रवार सत्तावीस तारीख आहे का पर्याय? सत्तावीस सत्तावीस ड नंबरला आहे, म्हणून उत्तराचा पर्याय ड. पुढे जाऊया. ख्रिसमस नाताळ नंतरचा दुसऱ्या दिवशी कोणता वार आलेला आहे? बघा ख्रिसमस नाताळ कोणत्या दिवशी आहे असा प्रश्न नाहीये, नाताळ नंतरचा दुसरा दिवस इथं कोणता आहे? नाताळ नंतरचा दुसरा दिवस इथं आहे मित्रांनो गुरुवार, आणि गुरुवार पर्यायात कोणता आहे? अ. त्यानंतर पुढे जाऊया. नऊ वर्ष म्हणजे एक जानेवारी पंचवीस कोणत्या दिवशी येईल? आता या कॅलेंडरमध्ये आहे का? परंतु या कॅलेंडरच्या पेजच्या आधारे उत्तर द्यायचं आहे आपल्याला. एक जानेवारी म्हणजे एकतीस जानेवारी सॉरी एकतीस डिसेंबर कधी आहे? एकतीस डिसेंबर आहे मंगळवारी, आणि मग दुसऱ्या दिवशी तारीख किती येईल? एक जानेवारी, म्हणून बुधवार दिवस क उत्तराचा पर्याय बुधवारी एक जानेवारी दोन हजार पंचवीस ही तारीख असेल. तर या पद्धतीने मित्रांनो प्रश्न प्रत्यक्षात या परख सर्वेक्षणामध्ये असू शकतात. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया. इतर व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण पाहू शकतात. तिसरीसाठी गणित या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. लवकरच भेटूया, धन्यवाद.